कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. महाडमध्ये एका व्यक्तीवरती जीवघेणा चाकू हल्ला करणाऱ्या आरोपीला महाड शहर पोलिसांनी केली अटक. मोबाईल लोकेशनवरून आरोपीचा शोध. खेड एसटी बस स्थानकाची दुरावस्था बनली प्रवाशांची डोकेदुखी. प्रवाशांसह विद्यार्थ्यांचे होत आहेत हाल. पंधरा दिवसात प्रश्न न सुटल्यास आंदोलनाचा इशारा. मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा एक हिट अँड रनचा थरार. अज्ञात वाहनाची पादचाऱ्यास धडक, वाहन चालक फरार. आणि कोकणामध्ये पुन्हा आसमानी संकट, भूस्खलनाची शक्यता वाढली. रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट जारी, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाड शहरातील काजळपूर येथे एका व्यक्तीवरती जीवघेणा चाकू हल्ला करणाऱ्या आरोपीला महाड शहर पोलिसांनी काही तासांतच अटक केलेली आहे. दोन दिवसांपूर्वी घडलेल्या या घटनेने शहरभर खळबळ उडाली होती. काजळपूर येथील रहिवासी हितेश सावंत यांच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला होता, ज्यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या हल्ल्याचा मुख्य आरोपी सुफियान हनीफ पोरे हा होता. सुफियान हा हल्ल्याची शिकार झालेल्या हितेश सावंत यांच्या मैत्रिणीचा रेश्मा माटणकर हिचा घटस्फोटित पती आहे. हल्ल्यानंतर सुफियान फरार झाला होता आणि पोलिसांना चकवा देण्यासाठी तो आपले लोकेशन सतत बदलत होता. पनवेल आणि माणगाव सारख्या ठिकाणी त्याचा शोध सुरू होता, पण प्रत्येक वेळी तो पोलिसांच्या हातून निसटत होता. अखेरीस महाड येथील साहिलनगर बायपास रोडच्या ब्रिजजवळ आरोपी उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने सापळा रचून दोन्ही बाजूंनी वेढा देत सुफियान पोरेला ताब्यात घेतले. त्याच्यावरती विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गर्जे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. या अटकेमुळे महाड पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक होत आहे. खेड येथील एसटी बस स्थानकाची दुरावस्था प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. बस स्थानकातील खड्डे, सार्वजनिक शौचालयांची गैरसोय आणि दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने याविरोधात आता आवाज उठवला आहे. खेडच्या एसटी बस स्थानकात सर्वत्र मोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात त्यात पाणी साचल्याने प्रवाशांना, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सार्वजनिक स्वच्छतागृहांचीही अवस्था बिकट झालेली आहे. योग्य कचरा व्यवस्थापन नसल्याने दुर्गंधी पसरली आहे. यामुळे बस स्थानकाचा वापर करणे नागरिकांना अत्यंत त्रासदायक ठरत आहे. या गंभीर समस्येकडे प्रवाशांचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख सचिन सकपाळ यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी डेपो मॅनेजर आणि तहसीलदार यांना निवेदने दिली आहेत. निवेदनात येत्या पंधरा दिवसात या समस्येचे निराकरण न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी सूरज जोगळे, मंदार शिर्के, सागर मोगरे आणि महेश घाणेकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावरती काल रात्री भीषण अपघात घडलेला आहे. खवटी रेल्वे स्टेशन जवळील बुरटेवाडी येथे एका पादचाऱ्याला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली आहे. या धडकेनंतर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झालाय, तर पादचारी गंभीर जखमी झालेला आहे. हा अपघात काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच भरणेनाका ब्रिज खाली मदतीसाठी तत्पर असणाऱ्या श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्थान नानिजधामच्या मोफत रुग्णवाहिका चालकाने सूरज हंबीर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी कोणतीही वेळ न दवडता जखमी पादचाऱ्याला उपचारासाठी कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तिथे त्याच्यावरती प्राथमिक उपचार सुरू आहेत. या घटनेने पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गावरील वाहन चालकांच्या बेजबाबदारपणाचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. पोलिसांनी या अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे. अशा घटनांमुळे महामार्गावरील प्रवाशांच्या आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर बनलेला आहे. कोकणात पुन्हा एकदा अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ही परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मे महिन्यापासून सुरू असलेला पाऊस अजूनही थांबायचे नाव घेत नाहीये. त्यातच आता संभाव्य अतिवृष्टीमुळे कोकणात पूर आणि भूस्खलनाचा धोका वाढलेला आहे. विशेषतः डोंगराळ आणि दुर्गम भागातील घाट रस्त्यांवरती भूस्खलन होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आज सकाळपासूनच महाड तालुक्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे प्रशासनाची चिंता देखील वाढलेली आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सलग सुट्ट्या आणि नवरात्रोत्सव पाहता हवामान विभागाच्या इशाऱ्याचे पालन किती गांभीर्याने केले जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकूणच कोकणातील नागरिकांनी आणि प्रशासनाने पुढील तीन दिवस विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे. कोकणामध्ये पुन्हा एकदा आसमानी संकटाचा इशारा देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढणार असल्याने पुढील तीन दिवसांसाठी कोकणाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कालपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार तीस सप्टेंबर पर्यंत अरबी समुद्र खवळलेला राहणार आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाऊ नये असा स्पष्ट इशारा देण्यात आलेला आहे. किनारपट्टी भागात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला देखील देण्यात आलेला आहे. रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. काही सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता असून प्रशासन परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. स्थिती नियंत्रणात असल्याचे सांगण्यात आलेले आहे, परंतु आज दिवसभर रत्नागिरीसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवरती मुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी पतसंस्थेत झालेल्या तब्बल चार कोटी बावीस लाख रुपयांच्या अपहाराप्रकरणी आता पोलिसांनी कसून तपास सुरू केलेला आहे. या मोठ्या घोटाळ्यामुळे परिसरातील गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. अनेक गुंतवणूकदारांनी आधीच पुढे येऊन पोलिसांकडे आपली फसवणूक झाल्याचे जबाब नोंदवलेले आहेत. या प्रकरणामुळे पतसंस्थेच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या इतर गुंतवणूकदारांचेही या अपहारामुळे नुकसान झालेले आहे त्यांनीही आता पुढे येऊन आपले जबाब नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आपली फसवणूक झाली असेल तर तात्काळ आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी येथे संपर्क साधावा आणि आपले म्हणणे मांडून जबाब नोंदवावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. तुमच्या माहितीमुळे या प्रकरणाचा छडा लावण्यास आणि दोषींना कायद्याच्या चौकटीत आणण्यास मदत होईल. त्यामुळे कोणताही गुंतवणूकदार मागे न राहता सर्वांनी पुढे येऊन सहकार्य करावं असं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. या तपासात अनेक नवे धागेदोरे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. न्याय मिळवण्यासाठी सर्वांचे सहकार्य महत्त्वाचं आहे. नवी मुंबई पोलिसांनी आज नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. अनेक नागरिकांचे हरवलेले तब्बल एकशे बावीस मोबाईल फोन पोलिसांनी शोधून काढलेले असून ते आज त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आलेले आहेत. या सर्व मोबाईल फोनची एकूण किंमत अंदाजे पंचवीस लाख रुपये आहे. प्रवासात, बाजारात किंवा इतर ठिकाणी हरवल्यामुळे अनेक नागरिक चिंतेत होते. मोबाईलमध्ये केवळ महत्त्वाची संपर्क माहितीच नाही तर अनेक खाजगी आठवणी आणि फोटोही जपलेले असतात. यामुळे मोबाईल हरवणे ही नागरिकांसाठी एक भावनिक बाब ठरते. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा कक्ष तीन पनवेल येथील पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी शासनाने कार्यान्वित केलेल्या सीई I R पोर्टलचा प्रभावी आणि तांत्रिक वापर करून पोलिसांनी हे सर्व फोन परत मिळवले आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अजय कुमार लांडगे यांच्या हस्ते नागरिकांना त्यांचे हरवलेले फोन सुपूर्त करण्यात आले. आपले हरवलेले फोन परत मिळव मिळाल्याने नागरिकांनी यावेळी नवी मुंबई पोलिसांचे मनापासून आभार मानले आहेत.
अ, केंद्र शासनाने अ, हे जे हरवलेले किंवा चोरीस गेलेले मोबाईल आहेत हे ट्रॅकिंग करण्यासाठी C A I R portal नावाचं एक पोर्टल लॉ एन्फोर्समेंट एजन्सीसाठी, विशेषतः पोलिसांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, अ, ज्याद्वारे अ, हरवलेले मोबाईल जर परत वापरात आले अथवा चोरीस गेलेले मोबाईल जर परत वापरात आले तर त्याचा शोध घेता येतो. अ, त्यासाठी खूप आवश्यक आहे की अ, हे मोबाईल सी ए I R पोर्टलवर अ, नोंदविले गेले पाहिजेत मो हरवल्यानंतर. अ, ही जी सुविधा आहे अपलोड करण्याची, ही नागरिकांना देखील अ, उपलब्ध आहे. आज अ, पनवेल गुन्हे शाखेचे स- वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश काळदाते आणि त्यांचे सहकारी अधिकारी आणि अंमलदार यांनी मागील दोन तीन महिन्यामध्ये अ, प्रयत्न करून सी I R पोर्टलचा वापर करून जवळपास सव्वाशे मोबाईल फोन, ज्याची किंमत पंचवीस लाख रुपये आहे, ते हस्तगत केलेले आहे आणि त्याचा वाटपाचा कार्यक्रम आज अ, माझ्या उपस्थितीत अ, इथं ठेवण्यात आला होता. अ, नागरिकांना ते फोन आम्ही अ, जे हजर राहिले त्यांना ते परत केलेले आहे आणि जे अद्याप आलेले नाही त्यांनाही ते अ, परत करण्यात येतील किंवा त्यांच्या घरी पोहोच करण्यात येतील. अ, या निमित्तानं मी सर्व नागरिकांना एक विनंती करू इच्छितो की मोबाईल फोन हा अ, आपल्या आयुष्याचा अविभाज्य अ, भाग बनलेला आहे, कारण त्यामध्ये आपले अनेक अ, निकटवर्तीयांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, आपले फोटोग्राफ्स, इतर डेटा, महत्त्वाचा डेटा त्यामध्ये आपण स्टोअर करतो आणि त्यामुळं एकतर आपण अ, मोबाईलचा वापर करताना त्याची काळजी घेतली पाहिजे, तो हरवणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तो हरवला जरी अ, तर अ, तात्काळ अ, पोलीस ठाण्यामध्ये त्याची नोंद करून सी ए I R पोर्टलवर तो अपलोड केला पाहिजे, जेणेकरून ते ट्रॅक करणं पोलिसांना सोयीचं होईल. त्यामुळे सी ए I R पोर्टलने अ, हे मोबाईल ट्रॅकिंग सोपं केल्यामुळं हजारो, आपण जसं उल्लेख केला, जवळपास यावर्षीच अडीच हजार अ, मोबाईल धारकांचे मोबाईल परत मिळवून देण्यामध्ये नवी मुंबई पोलिसांना यश आलेलं आहे आणि अ, ही कार कार्यवाही यापुढे सतत चालूच राहणार आहे.
रायगड जिल्ह्याच्या खालापूर आणि खोपोली परिसरातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येथील उद्योगांमध्ये स्थानिकांना रोजगारापासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करत छावा संस्थेने आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केले. कामाचे तास बारा वरून आठ करावेत आणि उद्योगधंद्यांमध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या स्थानिकांनाच द्याव्यात अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली आहे. राज्य सरकारने दोन हजार पाच साली एक महत्त्वाचा निर्णय दिला होता. त्यानुसार उद्योगांमधील एकूण रोजगारांपैकी ऐंशी टक्के रोजगार स्थानिक भूमिपुत्रांना मिळणे अपेक्षित आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील अनेक कंपन्यांमध्ये या नियमांचे सर्रास उल्लंघन होत असल्याचे चित्र आहे. छावा संस्थेने प्रशासनाला या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देण्याची विनंती केलेली आहे. स्थानिकांना त्यांच्या हक्काचे रोजगार मिळावेत आणि कामाच्या तासांमध्ये कपात करावी यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे प्रशासनावरती दबाव वाढणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
रायगडमध्ये जी इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीमध्ये स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही. आज ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहेत ती आपल्या गावापासून प-, पन्नास ते शंभर किलोमीटर अंतरावर क-, जाऊन ते काम करत आहेत आणि कंपन्या मात्र स्थानिक लोकांना तशी कामावर घेत नाहीत. आणि आठ तास ड्युटी करून तो माणूस, अ, बारा तास ड्युटी करेल आणि त्याच्या परिवाराला तो कसा वेळ देईल हे शक्य नाही आहे. आठ तास जर त्याच्या हातामध्ये भेटले तर तो आपल्या परिवाराला वेळ कसा देणार, तो झोपणार कधी, त्याच्या परिवाराला वेळ देणार कधी? जो बारा तास ड्युटीचा जो कायदा जो आणलेला आहे अंमलात शासनाने तो रद्द करावा आणि आठ तास ड्युटी कायमस्वरूपी करून घ्यावी अशी आमची छावा संघटनेची मागणी आहे. आणि ऐंशी टक्के जे, जे जी आर आहे शासनाचा, आम्ही ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये वारंवार कंपन्यांना पत्रव्यवहार केला, ठराव पास करून पत्रव्यवहार केला आणि कंपन्यांना सूचना दिल्या का स्थानिकांना पहिला रोजगार द्या, जेणेकरून आमचा माणूस बेरोजगार झाला नाही पाहिजे. आणि इथून ते प्रदूषण जे होतं तो आमचा स्थानिक, अ, सहन करतोय.
शासन निर्णय ऐंशी टक्के जी आर प्रमाणे स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, परंतु स्थानिकांना नोकऱ्या आज दिल्या जात नाहीयेत. आज राज्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, परंतु शासनाचा निर्णय ऐंशी टक्के स्थानिकांना असल्या नंतर तो उलटा केला गेलेला आहे, कारण परप्रांतीयांना तिथशी ऐंशी टक्के प्राधान्य दिलं जात आहे आणि स्थानिकांना वीस टक्के ते पण घेत नाहीयेत. परंतु आज आमच्या जमिनी हक्काच्या पोटाचे गेलेल्या असताना स्थानिकांना इथं प्राधान्य मिळायला पाहिजे. आज राज्य सरकार झोपलंय का? कारण इथले स्थानिक त्यावेळी शिक्षण नव्हतं म्हणून घेत नव्हते. आज शिक्षण घेऊन डिग्री घेऊन स्थानिक इथे भूमिपुत्र घरी बसलेले आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाहीयेत. जो राज्य शासनाने जो बारा तासाचा कायदा आणला तो रद्द करावा आणि स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये प्राधान्य द्यावं, याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही जमा झालेलो आहोत.
पेण नगर परिषदेत महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेची स्थापना झाल्याने कंत्राटी कामगारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. यामुळे त्यांना न्याय मिळण्याची आशा आहे. पेण नगर परिषदेतील एकशे दहा कंत्राटी कामगारांना दोन हजार पंधराच्या शासकीय नियमानुसार किमान वेतन मिळणे बंधनकारक आहे. मात्र ठेकेदार त्यांना फक्त दहा हजार पाचशे रुपये पगार देतात, त्यामुळे ते किमान वेतनापासून वंचित आहेत. या विरोधात मनसे कामगार सेनेच्या शिष्टमंडळाने, ज्यात उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर आणि रायगड जिल्हा चिटणीस पंकज शहा यांचा समावेश होता, मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेऊन कामगारांना त्वरित किमान वेतन देण्याची मागणी केलेली आहे.
आणि संघटनेच्या असं निदर्शनास आलंय की इथे जे घंटागाडी कामगार काम करतात तर त्यांना शासनाचा जो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा प्रमाणे आर्थिक लाभ दिला गेला पाहिजे, तर त्या लाभामध्ये तफावत आहे, कमीत कमी सहा ते सात हजाराची तफावत आहे. आज जवळजवळ दोन हजार पंधरा पासून ही तफावत आहे. या तफावतीबद्दल सविस्तर माहिती आम्ही जीवन पाटील हे जे मुख्याधिकारी यांना दिलेली आहे.
आता त्यात योग्य ती कारवाई करण्याची मागणी आम्ही त्यांना केली आहे व जो फरक आहे तो फरक काढून कामगारांना जे शासनाप्रमाणे वेतन दिलं गेलं पाहिजे ते वेतन देण्याची या महिन्यापासूनच वेतन देण्याची मागणी केली आहे आणि ती त्यांनी मान्य पण केली आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही जी काय आर्थिक चणचण असेल त्याची तरतूद करून कामगारांना जे शासनाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के कामगारांना ते वेतन देऊ अशी त्यांनी हमी दिलेली आहे.
आज पेण नगर परिषदेकडे मनसे युनियनचे पदाधिकारी आली, त्यांनी कंत्राटी कामगार किंवा ठेकेदाराकडील कामगार यांच्या किमान वेतनाबाबत नगरपालिकेकडे विचारणा केलेली आहे किंवा किमान वेतन दिले जाते की नाही याबाबत त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. याबाबत नगरपालिकेचं म्हणणं असं आहे की शासनाने या बाबतीत काही पत्रकं काढलेली आहेत, त्याचप्रमाणे ह्या निवेदन आता दिलेलं आहे. तर शासकीय पत्रक, कामगार आयुक्त यांच्याकडील पत्रक यानुसार ठेकेदाराकडील कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी यांना यापुढे किमान वेतन हे त्यांना दिले जाईल, त्याचप्रमाणे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाईल. तशी ठेकेदाराच्या करारनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करून याबाबत कामगारांना किमान वेतन देण्याचा पेण नगर परिषद शंभर टक्के प्रयत्न करेल, देईल.
रत्नागिरी पोलीस दलासाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी बातमी आहे. खेड पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत सहाय्यक पोलीस फौजदार रवींद्र तुकाराम शिंदे यांची कन्या जान्हवी शिंदे यांनी भारतीय वायुसेनेत फ्लाइंग ऑफिसर पदापर्यंत मजल मारली आहे. येत्या एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्या या महत्त्वाच्या पदावरती रुजू होणार आहेत. जान्हवीच्या या उत्तुंग कामगिरीमुळे रत्नागिरी पोलीस दलात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे यांनी जान्हवीला पुष्पगुच्छ देऊन तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी विशेष अभिनंदन केले आहे. यावेळी जान्हवीचे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे आणि सुरक्षा शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन भोईर हे देखील या सत्कार समारंभाला उपस्थित होते. एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीने भारतीय वायुसेनेमध्ये मिळवलेल्या या ऐतिहासिक यशाबद्दल सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. जान्हवीने केवळ रत्नागिरी जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण राज्याचे नाव उंचवलेले आहे. तिची ही गगनभरारी अनेक तरुणांसाठी, तरुणींसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. राजापूर ग्रामीण कुणबी समाजाने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकारविरोधात एल्गार पुकारलेला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात असंवैधानिक पद्धतीने समाविष्ट करून सरकारचे विश्वासघात केल्याचा गंभीर आरोप कुणबी समाजाने केलेला आहे. हे आमच्या हक्काचं आरक्षण असून कुणाच्या बापाचं नाही अशा तीव्र भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. सरकारने दबावाला बळी पडून घाईघाईने घेतलेला हा निर्णय आम्हाला मान्य नसल्याचं कुणबी समाजानं स्पष्ट केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे आयोजित ओबीसी आरक्षण बचाव एल्गार मेळाव्यात कुणबी समाजोन्नती संघाचे मुंबई अध्यक्ष श्री अनिल नवगुणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ही भूमिका मांडलेली आहे. यावेळी ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष चंद्रकांत बावकर यांनीही सविस्तर मार्गदर्शन केले. कुणबी समाज आता आरक्षणासाठी आरपारची लढाई लढणार आहे. येत्या नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावरती एक अतिविराट मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. भविष्यात हा कुणबी समाज सर्व ओबीसी बांधवांना एकत्र घेऊन सरकारला हा निर्णय बदलण्यास भाग पडेल असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. आझाद मैदानानंतर मंत्रालयावरही धडक देण्याचा इशारा त्यांनी दिला असून कुणबी ओबीसी समाज आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही असं यावेळी ठामपणे सांगण्यात आलेलं आहे. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिताच्या जयघोषाने पुण्यातील श्री महालक्ष्मी मंदिर परिसर दुमदुमून गेलाय. सार्वजनिक नवरात्रोत्सवानिमित्त सारसबागेजवळील महालक्ष्मी मंदिरात एकशे पंचवीस शालेय विद्यार्थिनींचे कन्यापूजन मोठ्या उत्साहात पार पडले. हुजूर पागा आणि रेणुका स्वरूप शाळेतील या चिमुकल्या देवी स्वरूपांना पाहून उपस्थितांचे मन भारावून गेले. अभिनेत्री अश्विनी कुलकर्णी यांच्यासह मंदिराच्या प्रमुख विश्वस्त अमिता अग्रवाल आणि विश्वस्त डॉक्टर तृप्ती अग्रवाल, प्रवीण चोरबेले आदी मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा संपन्न झालाय. यावेळी मुलींचे पाद्यपूजन करून त्यांना औक्षण करण्यात आले. सुगंधित अत्तर पाणी शिंपडून भेटवस्तूही देण्यात आल्या. कन्यापूजनानंतर सर्व मुलींना खाऊ आणि भेटवस्तूही देण्यात आल्या. अनेक मुलींनी या निमित्ताने पहिल्यांदाच मंदिराला भेट दिली.
आपल्या संस्कृतीमध्ये कन्यापूजनचं खूप खूप महत्त्व आहे, कारण की आपली संस्कृतीमध्ये असं मानलं जातं, हिंदू संस्कृती ही एक संस्कृती आहे जिथे मानलं जातं की स्त्रीची नेहमी पूजा व्हावी, तिला नेहमी सन्मान मिळावा. आणि आम्हाला वाटतं की प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलीमध्ये तिघी आदिशक्तींचा समावेश असतो. ती सरस्वती असते, तीच महालक्ष्मी असते आणि तीच महाकाली असते. त्यासाठी आम्ही ही पूजा करतो आहे की त्यांना हे भान राहावं की त्यांच्यामध्ये ही आदिशक्ती आहे आणि जेव्हा ज्याची गरज असेल ती आदिशक्तीचा या इथे त्यांनी वापर केला पाहिजे. यांना गिफ्ट म्हणून अश्विनीताई पण येत आहेत, त्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन येत आहेत, ते का कार पार्क करत आहेत, ज्यांना बघून मला खरोखर माहिती आहे की मुलींना खूप खूप आनंद होणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक अतिशय उत्साहाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. शिवतर गावातील प्रसिद्ध कोटेश्वर मंदिरात नुकतीच माता जननी कोटेश्वर कालकाय गवलकरीन पिसेकरीन आणि सोमनाथाच्या मूर्तीची मानकरी आणि समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने स्थापना करण्यात आली. या पवित्र प्रसंगी मानकरी दीपक दत्ताराम मोरे, इतर सहा मानकरी बंधू तसेच अनिल बुवा जंगम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याच शुभ मुहूर्तावरती कोटेश्वर मंदिरासमोरील भव्य प्रांगणात नव्याने उभारण्यात आलेल्या सभा मंडपाचे उद्घाटन उपसरपंच सौ सरिता महादेव सुर्वे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडले.
या कार्यक्रमासाठी सरपंच मंगेश मोरे, आशाताई मोरे, सुरेश मोरे, श्रीराम पालांडे, काशीनाथ मोरे, पत्रकार विजय चव्हाण, दिगंबर मोरे, ग्रामसेवक यांच्यासह अनेक मान्यवर आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. या धार्मिक सोहळ्यामुळे शिवतर गावात सध्या अत्यंत भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. दररोज रात्री विविध वाड्यांनुसार आरती, भजन आणि गरब्याचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित केले जात आहेत. मानकरी श्री दीपक मोरे आणि त्यांची मुले दिनेश, सोपान व संतोष हे सर्वजण या धार्मिक कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेत असून गावकऱ्यांच्या सक्रिय सहभागामुळे हा उत्सव यशस्वीरित्या पार पडत आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात नवखार येथे नव्या अंगणवाडी इमारतीचा थाटात शुभारंभ करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी हा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या डोंगरी विकास कार्यक्रमाअंतर्गत विशेष निधीतून ही सुसज्ज इमारत उभारण्यात आली आहे. यावेळी रायगड रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाला माजी आमदार अनिकेत तटकरे, स्थानिक लोकप्रतिनिधी, विविध विभागांचे अधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपल्या गावातल्या अंगणवाडीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन झालं. मी असेल, अनिकेतभाई असतील, माजी उपसभापती रामचंद्रजी सकपाळ असतील, सर्व सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सगळे विभागातले आम्ही नेते मंडळी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलो. एक नवीन सुसज्ज अंगणवाडी इमारत उपलब्ध झाल्याचा आनंद आणि अभिमान आम्हाला सगळ्यांनाच त्या निमित्ताने आहे. यंदाच्या वर्षीच्या स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये सुद्धा आम्ही या अंगणवाडीचा समावेश करून त्याच्यामध्ये अधिकाधिक चांगल्या सुविधा हा देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने करणार आहोत. आणि ही अंगणवाडी अधिकाधिक बालकांना पोषण आणि त्याचबरोबर गरोदर आणि स्तनदान मातांसाठी उपयुक्त ठरेल अशी आशा व्यक्त.
मंडणगड तालुक्यातील पालवणी उपकेंद्रात पाचवे भव्य महाआरोग्य शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिरात महिलांच्या आरोग्यावरती विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले होते. ईसीजी, मधुमेह, रक्तदाब, कर्करोग तपासणी, ताप, खोकला आणि डोळ्यांच्या तपासण्या यांसारख्या अनेक महत्त्वपूर्ण आरोग्य सेवा यावेळी मोफत पुरवण्यात आल्या. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी परिसरातील महिलांसोबतच वयोवृद्ध पुरुष आणि शालेय विद्यार्थ्यांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष राजू गुजर, पोलीस पाटील नितेश जोशी तसेच आजी माजी सरपंच यांची उपस्थिती होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरण काठोळे, समुदाय आरोग्य अधिकारी तौफिक शेख, आरोग्य सेवक मनोज धाडे आणि आरोग्य सेविका रोहिणी निवडुंगे यांच्यासह आरोग्य पथकाने शिबिराच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. या शिबिरामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या दारीच उत्तम आरोग्य सेवा मिळाली आहे, ज्यामुळे स्थानिकांनी समाधान व्यक्त केले.
आणि शुगर म्हणजे ज्याला आपण डायबिटीज म्हणतो तो, जर जराशी एवढी जखम झाली तरी आपला हातपाय कापायला लागतं. असा जर आजार, हा आजाराने आता डोका जास्त प्रमाणात वरती काढलेला आहे. तर आपल्या ह्या कार्यक्रमाअंतर्गत या आरोग्य तपासणीमध्ये आपण आरोग्याची तपासणी करताना प्रथम बी पी आणि शुगर बघणार आहोत. बी पी आणि शुगर बघणार आणि कॅन्सर, कॅन्सरचा सुद्धा आजार हा भयंकर आता वाढलेला आहे. मग तर त्याची सुद्धा आपण तपासणी करणार, आपली सिस्टर आले त्या सुद्धा तपासणी करतील. परंतु बी पी आणि शुगर जो हा आजार आहे हा प्रत्येकाने महिन्यातून एकदा तरी आपल्या बी पी आणि शुगर तपासून घ्यावा.
रायगड जिल्ह्यातील पेण येथे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलेले आहे. पेणच्या एस टी बस स्थानकावरती नुकतीच नवीन पोलीस चौकी उभारण्यात आली असून तिचे उद्घाटन रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. या पोलीस चौकीच्या उभारणीत रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक उद्योजक राजू पिचिका यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. त्यांच्या या सामाजिक योगदानाबद्दल पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आलाय. या उद्घाटन सोहळ्याला पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्यासह दादर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक निलेश राजपूत, एसटीचे विभागीय नियंत्रक दीपक घाडे, आगर नियंत्रक अनघा बारटक्के, मुख्याधिकारी जीवन पाटील, शांतता समितीचे सदस्य आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.